महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, आज आम्ही जालना जिल्ह्यातील मंठा तालुक्यातील मौजे वझर सरकटेच्या 52 समस्या शेतकऱ्याच्या संदर्भामध्ये घेऊन आलेलो आहोत. बोल बिंदास बोलमध्ये मी दैनिक बुलंद शक्ती मुख्य संपादक रामेश्वर शिवाजी दरेकर आपलं सहर्ष स्वागत करतोय. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फसनवीस देवेंद्र फडणवीस यांच्या फसवणुकीच्या संदर्भामध्ये आजची आपण पोलखोल करणार आहोत बोल बिंदास बोलमध्ये. मौजे वझर सरकटे या ठिकाणी आपण आलेलो आहोत. हे शेतकरी आहेत माझ्या पाठीमागे बघताय. आता नुकतीच दिवाळी झाली आहे. आज आपण या दिवाळीच्या नंतर दुसऱ्या दिवशीच आपण भाऊबीजीच्या निमित्त शेतकऱ्याच्या बांधावर आलो आहे. शेतकऱ्याच्या बांधावर आल्यानंतर शेतकऱ्याची परिस्थिती जर बघितली तर अक्षरशः हृदय हेलावून टाकणारी ही परिस्थिती आहे. माझ्या बाजूला आपण बघत आहात ही जी खड्डे आहेत, एकेकाळी इथं सुपीक पद्धतीनं जमीन होती. या काळ्या आईच्या कुशीमध्ये अनेक शेतकऱ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी पीक उगवल्या जात होतं. सोयाबीनचं पीक असेल, कपाशीचं पीक असेल, इथं पीकच दिसेना असं झालंय. पीकच चोरीला गेलंय, पीकच हरवलंय, अशी परिस्थिती आहे. आणि हा मतदारसंघ जो आहे आमदार बबनराव लोणीकर यांचा मतदारसंघ आहे. आमदार बबनराव लोणीकर यांनी अतिवृष्टी झाल्यानंतर सारखं एका एका दिवसांना भेटी दिल्या, परंतु 10 गावाला भेटी दिल्यानंतर त्या 10 गावच्या शेतकऱ्यांना, आपल्या मतदारसंघातील शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने न्याय मिळालाय का? आताही देखील अनेक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ज्या फसवणूक सरकारने जो अनुदानाचा वाटपाचा कार्यक्रम होता तो बँकेच्या खात्यामध्ये आजही ती रक्कम जमा झालेली नाही आहे आणि जी रक्कम झाली ती फसवणूक करणारी आहे आणि धक्कादायक आहे. आपण मंठा तालुक्यातील वास्तव दाखवत आहे, शेतकऱ्याच्या बांधावर आलोय. हे जो बघतोय आपण हा परिस्थितीचा महाकाळ, हा परिस्थितीचा महाकाळ प्रलय जो आहे या अतिवृष्टीमुळे, हे बघता ही दगड ही नदी पात्रातून वाहून आलेली दगड आहेत मोठी मोठी. इथं जर बघितलं तर शेती होती, शेती आता होत्याची नव्हती झाली आहे. आपल्या महाराष्ट्राच्या फसनवीस यांनी सांगितलं की खरडून गेलेल्या ठिकाणी जे काही आहे भरपूर मदत केल्या जाईल, तिथं गाळ टाकण्यासाठी, तिथं दगड टाकण्यासाठी, तिथं मुरुम टाकण्यासाठी त्याची तरतूद देखील केलेली आहे. परंतु या गावात आल्यानंतर फार धक्कादायक गोष्ट समोर आलेली आहे. ती धक्कादायक गोष्ट म्हणजे या ठिकाणी पंचनामा करण्यासाठी कृषी विभागाचा कृषी सहाय्यक फिरकला नाही, तलाठी महसूल विभागाचा फिरकला नाही, तसेच या ठिकाणी ग्रामसेवक फिरकले नाही. फक्त तोंड पाहून पंचनामे केल्याचा जो काही धक्कादायक प्रकार आहे या गावात संपूर्ण नदीपात्र जे आहे पूर्णा नदीपात्राच्या कडेला असणाऱ्या शेतकऱ्यांनी केलेला आहे. हे गावचं नदीपात्र आहे. या गावच्या नदीपात्राच्या लगत असलेले शेतकरी आहेत, काही पूर्णा नदीपात्राच्या लगत असलेले शेतकरी आहेत. आपण त्यांच्याशी थेट संवाद साधण्याचा प्रयत्न करूया. बोल बिंदास बोलमध्ये या गावच्या समस्या एका गावच्या नाही आहेत, ते महाराष्ट्राच्या समस्या आहेत. काय वाटतं, हे घडलेली घटना आहे, अत्यंत खेदजनक बाब आहे. काय सांगणार आहात महाराष्ट्र सरकारला आणि या इथल्या तहसीलदाराला?
आज मी माझी 71 गट नंबरमधील जवळजवळ 4 एकर जमीन वाहून गेलेली आहे. 4 एकर जमीन वाहून पूर्णतः इथं कृषी सहाय्यक आलेला नाही, तलाठी आलेला नाही, आमदार नाही, खासदार नाही, कोणीच याच्याकडे लक्ष दिलेलं नाही. आम्ही निवेदन तहसीलला निवेदन दिलेलं आहे, कृषी विभागात निवेदन दिलेलं आहे, तरी पण येऊन ते BJPच्या माणसाला भेटले गावात आणि ते तिथूनच परत गेले. गावात येऊन कुठलाच पंचनामा त्यांनी केलेला नाही.
बर, हे माजी सरपंच आहेत.
स्पॉटवर येऊन.
माजी सरपंचाची व्यथा जर अशी असेल तर सर्वसामान्य शेतकऱ्यांची काय असू शकते? तुमची किती एकर शेती खरडून गेली अशी परिस्थिती आहे?
2 हेक्टर, 2 हेक्टर.
5 एकर.
हां.
बर, तुमच्या शेतामध्ये बांधावर शासन आलं?
झिरो आहे, झिरो आहे, नाही कोणीच नाही.
कोणीच नाही आलं.
आता या नदीचा काठ दिसतो तुम्हाला, 5 फूट उंची आहे.
बर,
म्हणजे आपण इथं उभे आहेत, ही 5 फूट जमीन खरडून गेलेली आहे, हिच्यात काय काय भरणार आहे उद्या?
अगदी बरोबर आहे.
ही जमीन 100 वर्षही काही पडत नाही.
बर, यावर्षी हां,
जर एवढं होत असेल आणि शासनाचं लक्ष नसन, जुलैमध्येच घडलेलं आहे आणि जुलैमध्ये मंठ्याला तक्रार दाखल केलेली आहे, त्यावेळेसपासून आजपर्यंत येऊ शकत नाही. म्हणजे शासन काय करतं, तहसीलदार काय करतो, हे पगार कशाचा घेतात, हे पगार कशाचा घेतात, यांचं लक्ष पाहिजे ना.
बरोबर आहे, बरोबर.
कृषी अधिकारी असन, मंडळ अधिकारी असन, आपलं तलाठी असेल, कोणाचंच लक्ष नाही. जुलैला तक्रार दिलेली आहे, आत्ताही परत दिलेली आहे, तरीही कोणाचं लक्ष नाही आहे.
आपण आतापर्यंत कोणत्या पक्षाचा झेंडा घेतलाय?
झेंडा BJPचाच घेतला.
मग BJPचा झेंडा घेतला, BJPचंच सरकार आहे.
नाही, झेंडा फक्त मोदीमुळं घेतला, बाकी यांच्यामुळं नाही, यांच्यामुळं नाही.
बर, मग झेंडा घेतला, मग झेंडा घेतलेलं सरकार तुमच्या मदतीला धावत नाही, काय सांगणार आहे?
नाही, काहीच नाही, काहीच नाही. त्यांना जर असे 300-400 आमदार, 200 आमदार त्यांचे येत असतील तर कशाला हे करतील ते? कुठंतरी ते काठावर पाहिजे, नाही तर त्यांना धडा शिकवला पाहिजे. तुम्ही आता एक काम करा,
बर, किती दिवस झाले तलाठी गावात नाही? इथं हे तलाठी सजा आहे गाव?
आलाच नाही अजून, जॉईंटच झाला नाही.
आलाच नाही, आले नाही,
जॉईंट झाल्यापासून एक दिवस आलता फक्त.
बर, या
आले नाही.
जॉईंट झाल्यापासून एकच दिवस आला.
गावाचा सजा आहे का तलाठी?
सजा आहे वझर सरकटे,
सजा आहे.
मग कधी गावाच्या सज्जात बसलेला आहे का नाही?
एक दिवस बी नाही.
वाटरो फाट्यावरून वापस गेले, वझरले यायचं तर वापस गेले.
बर, तलाठी दिसला तुम्हाला?
कोणच तरी.
नाही.
कृषी सहाय्यक दिसला?
नाही.
बर, कुठं हरवलेत? ग्रामसेवक किती दिवसाला मिळून येते गावात?
15 दिवसा मिळून एकदा.
15 दिवसाला. आमदार बबनराव लोणीकर, हे माझं मत नाही आहे. मग लाखो रुपयाच्या पगारी यांना लागतात तरी कशासाठी? आणि लाख रुपये पगारी देऊन जर ही कर्तव्य बजावत नसतील तर अशा कामचुकार भिकारचोट कर्मचाऱ्यावरती निलंबनाची कारवाई आपण आमदार म्हणून करणार आहात का? माझा नव्हे तर तमाम या गावच्या नागरिकांचा हा संतापजनक सवाल आहे आणि या पंचक्रोशीतील नागरिकांचा सवाल आहे. इथे काही ग्रामस्थ आहेत, शेतकरी आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. महत्त्वाचा विषय म्हणजे आपलं लाखो रुपयाचं नुकसान झालंय, शेती पूर्ण खरडून गेली आहे, परत ही शेती त्या अवस्थेमध्ये आणणं अत्यंत कठीण आहे. सरकारकडनं मदत मिळाली आहे का तुम्हाला?
नाही, मिळाली नाही.
बर
माझं गट नंबर 28मध्ये 1.5 एकर जमीन पूर्णतः वाहून गेलेली आहे, विहिरीत गाळ गेलेला आहे आणि त्याच्याकरता आजपर्यंत शासनाचं कोणीही शेतामध्ये आलेलं नाही आणि कोणी टोकाचं पाऊलही उचललेलं नाही शेतकऱ्याकरता.
बर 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 बर.
न आमदार आले, न खासदार आले, न ZP सदस्य आले, न कोणीच नाही आले.
बरोबर आहे. आता पंचायत समिती निवडणूक आहेत, आता जिल्हा परिषद निवडणूक आहे, सरपंचकाची निवडणूक आहे. अशा वेळी आश्वासनाचा जसा या शेतामध्ये पाऊस पडला ना आणि शेतं खडून गेली ना, तसे आश्वासनाचा पाऊस आता उमेदवार पाडणार आहेत.
नाही, ते पाडत असतील उमेदवार पाऊस, त्याला पावसाचं गरज नाही, पण शेतकऱ्याकरता काय?
बरोबर आहे.
शेती जर आम्हाला समजा दुसरा उदरनिर्वाह करण्याकरता काहीच नाही आमच्याजवळ, फक्त शेतीची. आणि जर ही शेती अशी झालेली आहे आणि नदीकाठची बेलोरा ते वझर सरकटेपर्यंत जेवढे शेतकरी असतील 100-200 यांची हीच परिस्थिती आहे.
जालना जिल्ह्यातले पंचनामे झाले.
हां.
आपण बघत आहात इथली परिस्थिती आहे आणि आमदार बबनराव लोणीकर, आपण कर्तव्य बुलंद शक्तीच्या माध्यमातून, बोलबिंदास मोलच्या माध्यमातून ज्यावेळेस आपण सत्यता दाखवण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस त्याच पद्धतीनं तुम्ही क्षणाचा विलंब न करता आपल्या प्रशासनाला वठणीवर आणण्याचं काम केलेलं आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून तमाम शेतकऱ्यांच्या वतीनं आपल्याला आवाहन करण्यात येतं आहे की आपण आपली कर्तव्य चोखपणे पार पाडावी आणि कर्तव्यास कसूर करणाऱ्या निर्लज्ज सदा सुखी असणाऱ्या या कर्मचाऱ्यावरती कारवाई करणं अत्यंत गरजेचं आहे. इथले जिल्हाधिकारी स्वतःला मॅडम म्हणतात की मी खूप कर्तव्यदक्ष अधिकारी आहे आणि इथं जर महिना महिना 2-2 महिने तलाठी येत नसेल, इथं महिना महिना 2-2 महिने मंडळ अधिकारी येत नसेल, इथं कृषी सहाय्यक येत नसेल, इथं गावात ग्रामसेवक येत नसेल, तर मग या गावच्या लोकांसाठी जी नियुक्त केलेली लोकं आहेत त्यांच्यावर लाखो रुपये खर्च करतात तरी कशाला? आणि यांना भिकारचोटांना जर इथं शेतकऱ्याच्या बांधावर येण्यासाठी वेळ नसेल, ती दयनीय परिस्थिती असेल आणि अशा वेळेस जर डोळे झाकपणा केल्या जात असेल आणि अशा वेळेस इथले पंचायत समिती सदस्य असतील, इथले जिल्हा परिषद सदस्य असतील, ते झोपी गेलेत का? त्यांना आपल्या कर्तव्याचा विसर पडलाय का? इथल्या एक एक शेतकऱ्यांनी त्यांना निवडून येण्यासाठी जीवाचं रान केलं आणि त्यांना न्याय मिळेल, त्यांचा विकास होईल या दृष्टिकोनातून त्यांना मतं दिली, ते निवडून आले, आलिशान बंगले केले, आलिशान गाड्या केल्या आणि एसी वातानुकूलित मस्त बंगल्यामध्ये झोपा काढताय आणि इथं शेतकऱ्यांच्या झोपा उडालेल्या आहेत. आपण बघू शकता इथं दगड पूर्ण. आता मला सांगा, या दगडावरती पीक काय उगवणार आहे शेतकरी? मला सांगा काय उगवणार आहे? अहो इथं शेती होती, शेती लक्षात घ्या, इथं शेती होती आणि अशी परिस्थिती जर शेतकऱ्याची असेल, ही पूर्णा नदीकडेला मग तळणी परिसरातला भाग असेल, दहा असेल, तुपा असेल, कानडी असेल, दुधा असेल आणि मंठा तालुक्यातील पूर्णा नदी पात्र खूप मोठं नदी पात्र आहे. या नदी पात्राच्या कडेला अनेक शेतकरी असेच हवालदिल झालेले आहेत. त्यांची जी पूर्ण काही स्वप्न होती रंगवलेली, मुलीच्या लग्नाची असतील, मुलाच्या शिक्षणाचा विषय असेल आणि शेतीच्या जीवावर घेतलेलं सावकाराकडनं कर्ज असेल, अशा परिस्थितीमध्ये त्यांनी पीक या काळ्या आईच्या कुशीत टाकलं होतं, त्याच्यावरती लाखो रुपये खर्च केला होता, परंतु लाखो रुपये खर्च करून तो खर्च पूर्णपणे निसर्गाने हिरावून घेतला. निसर्गाने हिरावून तर घेतलाच घेतला, परंतु सरकारने देखील त्यांच्यावरती झोपेत कुऱ्हाडी टाकावी आणि त्यांचा घात करावा आणि त्यांनी हे सगळं होत्याचं नव्हतं क्षणात करून टाकलेलं आहे. मंठा तालुक्यातील मोजे वझर सरकटेचं भीषण वास्तव आपण बोल बिंदास बोलच्या माध्यमातून सरकारला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आमदार बबनराव लोणीकर, आपण सत्य भूमिका मांडत असतो आणि आपण सत्य भूमिकेला जर प्रतिसाद दिला नाही तर आम्ही शेतकऱ्याच्या मंठा तालुक्यातील आणि परतूर तालुक्यातील शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन वास्तव दाखवू. आपल्या भोंगळ कारभार असलेल्या या तलाट्यांना, मंडळ अधिकाऱ्यांना आणि कृषी विभागाला तातडीनं वझर सरकटे या ठिकाणी पंचनामा करण्यासाठी पाठवावे. आपण जर पाठवलं नाही तर इथं पार हे शेतकरी जे काही लयाला गेलेले आहेत त्या खरं तर शेतकऱ्यांनी जर आता तुमच्या या व्हिडिओ नंतर जर शेताच्या बांधावर जर कर्मचारी अधिकारी आले नाही तर पुढची भूमिका काय असणार आहे तुमची?
कर्मचाऱ्याच्या तोंडाला काळं फासू किंवा त्यांच्या तहसीलमध्ये जाऊन राडा करू. जर आमची एवढी परिस्थिती बिकट असेल, 2-2 हेक्टर जमीन माझ्याकडं, 2 हेक्टरमध्ये मी गेल्या वर्षी 80 ते 90 क्विंटल कापूस काढलेले, आज 5 क्विंटल तरी काढून दाखव कोणा. एवढं नुकसान होत असेल, शासनाचं लक्ष नसेल तर हे कर्मचारी आणि शासन कशासाठी?
बरं, काय करणार आहेत तुम्ही जर आले नाही तर बांधावर तुमच्या?
कशासाठी
कर्मचाऱ्याला तोंडाला काळा फासू आणि त्यांना गावातून दिंडी काढू.
दिंडी काढणार? बर, काय करणार आहात? कर्मचारी तुमच्या बांधावर आले नाही, नुकसान झालं तर?
त्यांनी यायलाच पाहिजे इथं वझर सरकटेला सर्व सर्वे करायला पाहिजे. खूप नुकसान झालेलं आहे. ते जर इथं नाही आले तर आम्ही तहसीलमध्ये उपोषणाला बसू.
बर, काय सांगणार आहात कर्मचारी नाही आले बांधावर?
कर्मचारी जर वझर सरकटेच्या पंचनाम्याला आम्ही रीतसर तक्रार देऊन येत नाही आणि जर ते रीतसर तक्रार देऊन 15 दिवस झाले आम्ही शेतकरी गेलो होतो 15 जण, तरी बी ना आम्ही त्यांच्या त्याला गावात येऊ देणार नाही इथून पुढं आणि बसू देणार नाही, त्या तोंडाला काळा फसू आम्ही.
बर, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्यापर्यंत हा विषय पाठवा, OAD Nilesh Shrungi यांच्यापर्यंत पाठवा, अवर सचिव देशमुख यांच्यापर्यंत पाठवा, विभागीय आयुक्त यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा. ही परिस्थिती शेतकऱ्यांची आहे, जगाच्या पोशिंद्याची आहे. कृषीप्रधान देशामध्ये देशाला जगवणाऱ्या या शेतकऱ्यांची जर असेल आणि अशा पद्धतीनं जर नुकसान झाल्यानंतर त्याला त्याचा मावेजा मिळत नसेल तर अत्यंत दयनीय परिस्थिती आहे.
असे 200 शेतकरी येते असेच वझर सरकटेच्या शिवारमधले 200 शेतकरी, एक अर्धा एकाच शेत पाहिलं आपण.
असेच ना,
जालना तालुका संपला तरीपासून
जालना तालुका संपल्यानंतर मंठा तालुक्यातले 200 शेतकरी आहेत असे की अशाच जमिनी खरडून गेल्या 200 शेतकरी.
एकाही शेतकऱ्याला त्याचा मावेजा मिळालेला नाहीये.
बेलोरचा तलाव फुटला आणि
दोन पाझर तलाव फुटले.
त्याच्यामुळे एवढी नुकसान झाली.
इथं तर येतच नाही, पण आम्ही ज्यावेळेस कार्यालयात गेलो ना त्यावेळेस हजर नव्हते. आम्हाला आवक जावक मध्ये आमचं हे द्यावं लागलं, अर्ज द्यावा लागला.
म्हणजे अधिकारी भेटत नाही तहसीलला गेलो,
भेटत नाही, तहसीलला नव्हते आणि तालुका कृषी अधिकारी कोणी नव्हते, म्हणजे परतूरला गेलेले आहेत असे म्हणले. आम्हाला जो अर्ज आहे आम्हाला आवक जावक मध्ये द्यावा लागला तो अर्ज.
म्हणजे खुर्चीवर बी नसतात आणि बांधावर बी नसतात. लोणीकर साहेब, आपला मतदारसंघ आहे, आपल्या मतदारसंघामध्ये अशी दयनीय परिस्थिती शेतकऱ्यांची जर असेल तर मग आपण स्टेजवरती दिवाळी साजरी केली, ती खऱ्या अर्थानं आनंदाची दिवाळी होती का? अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. आम्ही जाणीवपूर्वक कुठलीही पत्रकारिता करत नाही, फक्त सत्य मांडण्याचा प्रयत्न करतो. लोणीकर साहेब, आपण शेतकऱ्याच्या हिताचे जेव्हा जेव्हा प्रश्न उपस्थित केलेले आहे, तुमच्या प्रत्येक प्रश्नाला आम्ही प्रसिद्धी देण्याचं काम केलेलं आहे. हा शेतकऱ्याचा प्रश्न आहे. जर तलाठी, मंडळ अधिकारी किंवा कृषी विभाग, ग्रामसेवक जर उद्या या शेतकऱ्याच्या बांधावर जर नाही आले तर या गावची जे उद्रेक आहे हा नक्कीच आपल्याला पाहायला मिळेल. इथे थांबूया.
थांबा, थांबा एक मिनिट. 15 दिवस झाले आम्ही अर्ज दिलेला आहे, तहसीलला दिलेला आहे आणि तालुका कृषी अधिकारीला दिलेला आहे. आतापर्यंत इथं कोणी झालेलं नाही. 15 दिवस झाले अर्ज देऊन.
या अर्जाची दखल लोणीकर साहेब आपण घ्यावी आणि आपल्या संबंधित शेतकऱ्याला न्याय मिळवून देण्यासाठी अधिकाऱ्यांना तातडीनं इथं यायला सांगावं. धन्यवाद. येथे थांबूया. तहसीलदार आपण अकार्यक्षम अधिकारी आहात, उपविभागीय अधिकारी गायकवाड आपण ही देखील अकार्यक्षम अधिकारी आहात. आपण कार्यक्षम अधिकारी होण्यासाठी या शेतकऱ्याच्या बांधावर पहिले या. आता दिवाळीचं भलतं खाला असेल तुम्ही, पुरणपोळी खाला असेल, लाडू खाला असेल, चिवडा खाला असेल, काय काय खाला असेल, परंतु या शेतकऱ्यांनी काहीच खाल्लेलं नाही आहे. लक्षात घ्या, चटणी भाकर ही खाल्लेली त्यांना घशाच्या खाली गेलेली नाही आहे. तुमच्या सगळी गेली असेल, पचलं असेल, रक्त झालं असेल, ते रक्त शुद्धीकरण करण्यासाठी आणि पोटात ॲसिडिटी न वाढवण्यासाठी इथं शेतकऱ्याच्या बांधावर पैदल चालत या, तुडवत या चिखल, तरच कळेल तुम्हाला शेतकऱ्याचं दुःख काय आहे.
अहो, मी माझ्या शेतीचं आज बेलूरची जेसीबी आणून 6 घंटे मशीन चालवली.
बर.
6,000 रुपये दिलेत नुसतं दगड लोटायला.
बर, दगड वाहून आले होते का?
दगड वाहून आले ते माझ्या शेतीच्या कडेनं.
हे काय दगड ओढ्यातले दगड आहेत ना हे?
10 फूट मुरुम भरेल होता मी विहिरीचा.
बर.
ते पूर्ण जमीन दोस्त झाला. आता दिसत त्याचे व्हिडिओ आहेत माझ्याजवळ.
आता हे बी 5-6 फूट भरलेले आहे ना.
हे सगळ्या ठिकाणी हीच परिस्थिती आहे.
स्वतः आम्ही 6,000 रुपये काल केले तर आता लेबर मिळालं ते पुन्हा राहिलेले दगड काढायला.
ही शेतकऱ्याकडून जमीन नीट होती काही? ही जमीन नीट होती?
तर ते दगड
सामान्य शेतकरी.
खडून तर गेलं तर गेलं, म्हणजे खडून गेल्यानंतर पैसे तर भेटले नाही, पण इकडले तिकडले जमा करून तुम्ही परत खर्च करायले.
दोन ट्रॉल्याने केलं. नाही. 6 घंटे जेसीबी चालवली मी 4 दिवस झाले.
बघू शकता ही परिस्थिती मौजे वझर सरकटे चंद्रशेखर बावनकुळे. ही परिस्थिती जालना जिल्ह्यातील प्रत्येक तलाठी सजाची आहे. तलाठी सजा असलेलं गाव आहे आणि तलाठी सजात बसत नाही. आम्ही फोन केला तर फोन देखील उचलत नाही. मग नेमक्या समस्या मांडायच्या तरी कोणाकडे? पहिलं तर यांना निलंबित करा. भिकारचोट लोकांना भिकारचोट म्हणतो कारण की पैशानं श्रीमंत आहे पण विचाराने भिकारचोट लोक आहेत आणि अशा भिकारचोट लोकांवरती कारवाई झाली पाहिजे. धन्यवाद. जय जवान, जय किसान.